ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडी येथे दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या डेअरीचे सांडपाणी नागरी वस्तीत, ग्रामपंचायत प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. गणेशवाडी येथील बसस्थानक परिसरामध्ये असलेल्या दुग्धजन्य पदार्थ, चक्का, आम्रखंड आदी पदार्थ तयार करणाऱ्या दूध डेअरीमधील ॲसिडयुक्त पाणी तसेच गरम पाणी नागरी वस्तीतील गटारीत सोडत असल्याने या परिसरातील ग्रामस्थांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. या ठिकाणी असणाऱ्या दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या डेअरी मधून भेसळयुक्त पदार्थ तयार करत असल्याची माहिती समोर येते. तर हे भेसळयुक्त पदार्थ तयार करण्यासाठी ॲसिड व इतर सांडपाण्याची स्वतंत्र व्यवस्था करणं आवश्यक आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने या दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या दूध डेअरीधारकांना याबाबत सूचना देणं आवश्यक आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासनानं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. दुग्धजन्य पदार्थ तयार करून लाखो रुपये येथील दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या डेअरी चालकांनी मिळवले आहेत. त्याच जोरावर त्यांचा हा बेकायदेशीर व्यवसाय सुरू आहे. त्यांच्या विरोधात कोणी तक्रार केल्यास पोलिसांमध्ये खोटा गुन्हा दाखल होण्याची भीती आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, गणेशवाडी.